त्रास काय होतो? दुखतं काय?
मला कधी कधी फार डोक्यापर्यंत दुखत, फार डोके बी.
डोकं कुठलं? इकडं इकडं कुठली बाजू दुखते बाकीची?
अशी इकडली दुखती, इकडं कान दुखतो ना, कान आहे ना, कान बी दुखतो ना, कानाला होल आहे ना.
इकडची कानाला होल आहे. बरं, इकडं डोकं दुखतंय.
हा.
अजून काय काय दुखतं आई?
आणि
अजून काय काय दुखतं? डोकं, मान?
आता काय नाही दुसरं, फक्त वात आहे.
मान वातही आहे.
हा.
बरं, मान दुखते का आई?
हा, मानलं जास्त लई जा- इथं.
मान जास्त दुखते.
हा.
आणि हात कोणचा दुखतो?
हा इकडला, हा हात पार गेला हा.
तिकडला. हाताला मुंग्या येतात आई?
हं?
हाताला मुंग्या येतात? मुंग्या?
हा, मुंग्या येत्यात.
बरं, पाय, कंबर?
कंबर पै बिंबर आता ते व- कंबर राहिली पण आता इकडे जास्त दुखायला आलं ना मग.
ती एक बाजू दुखते. कोणची? इकडचा पाय दुखतो.
हा, ही बाजू.
आणि किती दिवस झाले हा त्रास आई?
आता तर लई दिवस आहे ना सांगते, आता दोन चार दिवस वर्षात लई व्हायला लागला आता, कारण असं वाकून बिकून काम करते ना, त्याच्यामुळे आता मला त्याचं सहन नाही होत आता.
वाढलं. हां, शेती काम करता. बरं, ठीक आहे. आणि वय किती आहे तुमचं?
माझं पासष्ट.
पासष्ट वय. बरं, काही का ऑपरेशन झालेलं आहे?
काय नाही कसं.
काही फ्रॅक्चर बिक्चर? मग एवढे दोन चार वर्ष झाले तुम्हाला त्रास आहे, मग डॉक्टरकडे नाही गेला?
आता डॉक्टर कमी त्या थेरपीला जात होते, तिथं काय आपल्याला जावं त्या एवढ्या लांब.
थेरपीला काय करायचं तिथं?
काय नाही तिथं ते म्हणतात रोज ये रोज, आपल्याला कुठं रोज जावं.
रोज काय करतात तिथं ते उपचार?
काय नाही तिथं ते गरम करतात ते प- हे.
मशीनवर झोपायचं.
हा, ते जायचं झोपायचं, परत घरी यायचं, घरी यायचं आता बाराच्या दोन वाजत यात. म्हणलं आप- आपल्याला नाही जमायचं ते म्हातारं माग.
फुकट? फुकट थेरपी?
हा, काय त्या फुकाटला करता.
फुकटला काय, कसं काय बरं व्हायचं?
शरीराला तेवढा त्रास होतो ना जाणं येणं.
मग तुम्ही डॉक्टरकडे गेलेच नाही?
नाही नाही, मी डॉक्टरकडे नाही, तिथे एकदा गेले होते पहिल्या पहिले सुरुवातीला झालं होतं ना तेव्हा पाच सहा वर्षातून, तर ते इथं इकडे इकडे इंजेक्शन द्यायला लागले, म्हणलं आपल्याला जायलाच नको बाई, आपण जाया, मी एकदम घाबरायला लागले.
हां. मग तुम्ही दवाखान्याला घाबरता, जायचंच नाही.
दवाखान्यालाच घाबरायला. हा, असं मारून नाही येऊ दे.
मग मी
आता बघा आता रग कुठं लागली बघा, आता इथं लई रग लागली.
हां, बरं. आणि मी तर काही गोळ्या औषधं देणारच नाही आहे.
हे बघा. हा, हे.
हे बाहेर आलेलं आहे जास्त.
हा, तिथं असे गाठी असे आपाप गाठ अशी याच्यावानी येते.
हां,
मी काय करते, औषध लावते आपली, लाव बाम लाव आपलं ते अं, हे त्याच्यातच आपली जीव हे करून घेते.
मग बाम लावून होईल का बरं?
आता काय
गोळ्या औषधं खाऊ नाही होणार नाही.
हा ना आता.
लय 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 त्रास होतो लय.
दवाखान्यात जायला घाबरता. मग x ray, M R I आणि ते बाकीचे भानगडी.
त्यांनी सांगितलं होतं त्या दिवशी सरकारी दवाखान्यात गेलते ना, म्हणल्या तुम्ही याला जा, चांडोलीला जा आणि तुमचा एम आर I.
हां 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 काहीच नाही, जायचंच नाही दवाखान्याची पायरी चढायची नाही.
म्हणलं मी एम आर I नको, काहीच नको म्हणलं मला. हा त्याचं ऐकलंच नाही मी, आपले आले निघून.
हां
आणि मग रागाबाई तर ते थेरपीला दोन दिवस गेले, तिथंही कटाळा आला, म्हणलं जायलाच नको.
बरं, मग कुठंच जायचं नाही. मग इकडे कसं काय आलं मग?
हा कुठं मरायचं म्हणलं घरी आता.
मग इकडे कसं काय आले आई?
इकडं मी तुम्हाला काय सांगते, काल बैठक होती ना, आणि मी निश्चयच मनाचा घेतला, मला त्या बाईने सांगितलं, मग त्यांनी मला सांगितलं ना तुमचं हे, हा मग त्याच्यामुळे मी म्हटलं आता आपण जाऊनच यावं, म्हटलं बाई जाऊ दे आता बघावं तरी, म्हणून आता हा शेवटचा उपाय तुमच्याकडे.
हां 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 इथे जा.
हा सद्गुरू आज्ञा, सद्गुरू आज्ञा म्हणायचं, पांडुरंगाने आणलं, फक्त बरी झाली बाई भास, मला दुसरं काय नाही लागत.
व्हायचं बरं आई, ते जे होईल ते होईल.
हा काय नाही, लय त्रास लय, नाही ना त्या गोळ्यांना नाही कंटाळली, त्या गोळ्या मला लागत आहेत, गोळी मला सहन नाही होत.
आज पहिला दिवस, काही रिपोर्टही नाही, काही गोळ्याही नाही, औषधही नाही.
परत यात शुगरचा त्रास, बीपी सगळं मला माग आहे माया, फार सगळं बंद केलं.
बरं, त्या गोळ्या खाता ना बीपी शुगरचा, त्या पण खाय आई, त्याने त्रास होईल पुढे भविष्यात.
हा नाही खात मी.
नाही खात जा, त्याचं कारण बी मी सांगाल तुम्हाला.
चालू करू का गोळ्या?
हां, बीपी शुगरच्या तरी गोळ्या खात जा, बाकीच्या कुठल्याही
ते तिथे गेल्या होती म्हणते तुम्हाला जास्त नाही म्हणते, शंभरच्या वर नाही, मग का काय ते त्यांनी हातातलं ते मला जे हे दिलं ना ते हिसकून घेतलं, कायला म्हणले ते ठेवायचा, मग आपली जाते आपली तपास ते येते निघून.
बरं, हा बस बस, एवढं जरी झालं ना बस झालं.
हा हा तेवढंच करतो, हा नॉर्मल आहे म्हणतात, दुई नॉर्मलच आहे म्हणतात.
बीपी नॉर्मल आहे ना? आणि शुगर? शुगर मग नॉर्मल तर मग नका खाऊ, जर जास्त असेल तर मग खा.
हा मग त्याच्यामुळेच ना मग मी नाही जास्त नाही, जास्त होऊनच देत नाही कधी कधी.
बरं ठीक आहे, करा मग, करायची सुरुवात,
हा हा सद्गुरू आज्ञा.
जे होईल ते होईल.
हा पांडुरंगा म्हणतात वाड्यावरून.
ठीक आहे, चालतं. आणि कुठून आले आई तुम्ही? वाड्यावरून. बरं, ऑपरेशन नाही झालं आई काही?
या काही नाही ऑपरेशन झालं, फक्त मुलांचं झालेलं आहे.
कसलंच ऑपरेशन नाही. आणि वय किती आहे तुमचं?
पासष्ट.
पाच. कसं वाटतंय मावशी? कसं वाटतंय आता?
लय मोकळं वाटलं, फक्त मानायला बी
मानेला आणि डोक्याला, कमरेला, पाठीला किती कमी झाला तरी रूप?
कमरेला बी एखादा फार मोकळीच झाली. पण आता अजून यायचंय म्हटलं आता बघायच नको काही. पा नेहमी नेहमी म्हणजे आता इथं आहे ना, इथं रोजचे न माझा नमस्कार राहणार आता.
नाही, मला काही नमस्कार नका देऊ.
नानास्वारी आमची सद्गुरू नानास्वारी रेवदांड्याला त्यांनी इकडं पाठवलं, आपण नाही आलो.
हां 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 अच्छा, पण आता पहिल्यापेक्षा बरं आहे ना? दवाखान्यात जायची गरज नाही, गोळ्या औषधं खायची गरज नाही,
मस्त बाई, चांगलं एकदम खडक. मला ती पहिल्यापासून गोळी सहनच होत नाही.
आणि काही घाबरायचं नाही. तुम्ही मागाशी घाबरला तर नाही हे असं तसं.
नाही नाही आता नाही घाबरायचं, आता नाही घाबरणार. आता उद्या आहे ना आमच्याकडनं जास्त पेशंट घेऊन येईन आता.
हां,
आता काय का मी बरी झाले का आता, मी आता येणार.
नाही नाही, तुम्ही बऱ्या व्हा, तसं काय नाही, तुमच्या आशीर्वादाने सगळे बरे होते.
हा हा ना बरोबर.
ठीक आहे, चालेल ना? काही टेन्शन नाही ना?
सगळं टेन्शन गेलं. कुठं एम आर I काढायचा नाही आणि एक्सरे काढायचा नाही.
टेन्शन गेलं. काय नव्हतं या मला मला सगळ्याच द्या वाटायचं सांगायचं ना, म्हणून तुम्ही जात नाही दवाखान्यात.
मग आता माझी तर नाही वाटणार ना?
माझी नाना स्वारी फक्त टोपी त्यांना सेम स्वारीच आली माझी.
अच्छा. हां. अच्छा अच्छा, काय हरकत नाही.
हा, सद्गुरू आले, सद्गुरू आले.
माझी तर नाही भीती वाटणार?
नाही नाही, मी स्वारी स्वारी बघती, स्वारी माझी.